नमस्कार, मी लीना. मंडळी, जेव्हा आपल्याकडे एखादी पार्टी असते त्यावेळेला काहीतरी स्टार्टर बनवावेसे वाटतात किंवा आपण बनवतो. तर आज आपण बनवणार आहोत बेबीकॉर्न बाईट्स. थोडेसे हटके आहेत पण तेवढेच चविष्ट आहेत, खूप छान लागतील. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कसे बनवायचे चला बघूया. तर आता हे बेबीकॉर्न आहे. या बेबीकॉर्न बाईट्स करण्यासाठी आपल्याला हे बेबीकॉर्न बरोबर मधून असं चिरायचे, म्हणजे त्याचे 2 भाग करायचे आणि परत मधून चिरायचे, म्हणजे हे अशा पद्धतीने त्याचे 4 भाग होतील. आता इकडे तुम्ही बघू शकता, इथे मी हे सगळे असे 4-4 भाग करून ठेवलेले आहेत. आता हे आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर मॅरिनेट करण्यासाठी माझ्या या छोट्याशा खलबत्त्यात साधारण एक अर्धा इंच आलं घेतलं होतं, 2 हिरव्या मिरच्या आणि एक 4-5 लसणाच्या पाकळ्या, एवढं सगळं मी त्याची अशी छानपैकी पेस्ट करून ठेवलेली आहे, ती घेते पूर्ण. त्याचबरोबर आता ह्याला मला थोडीशी हळद घालायची आहे. मिरच्या 2 घेतल्या होत्या तरी थोडंसं मी तिखट घालते. आणि चवीनुसार मीठ, साधारण 1 चमचा मीठ घेतलेला आहे मी. आणि हे सगळं छानपैकी याला मॅरिनेट करायचं आहे, याला चोळून ठेवायचं आहे, पण अलगद हाताने चोळा, कारण बेबीकॉर्न हे खूप नाजूक प्रकरण असतं. खूप असं जोरजोरात चोळायला गेलात तर ते तुटण्याची शक्यता असते. अलगद हाताने आपल्याला हे सगळं मॅरिनेशन पूर्ण करायचं आहे. इथे मी एक अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे. तोही व्यवस्थित चोळून घेऊया.
आता हे जे मॅरिनेशन आहे ते एक 15 मिनिटासाठी मी हे असंच ठेवणार आहे. आपण आता बॅटर तयार करूया. इकडे मी 1 कप बेसन घेतलेलं आहे आणि 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता थोडंसं हळद, तिखट मुद्दाम घालते कारण मग बॅटरला पण जरा चव येते, आणि चवीनुसार मीठ. हे आधी कोरडंच मिक्स करून घेते. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे आपण भजीचं बॅटर कसं असतं तेवढ्या थिकनेसने आपण हे तयार करणार आहोत. खूप पातळ नाही करायचं आहे. गुठळ्या मोडून घ्यायच्यात सगळ्या आणि छान मिक्स करायचं आहे आपल्याला. ही कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. आपलं बॅटर तयार आहे. आपलं तेल पण तापलेलं आहे. आता एक एक बेबीकॉर्न मी बॅटरमध्ये डिप करते आणि तळते. बेबीकॉर्न पण छान एक 20 मिनटं झाली मॅरिनेट झालेले आहेत छानपैकी. आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आपले छान मस्त गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे आता मी टिश्यू पेपरवर काढते.
आपले मस्त क्रंची बेबीकॉर्न बाईट्स तयार आहेत. खूप छान झालेले आहेत. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. हे का, आतमधनं पण बेबीकॉर्न फ्लेवरफुल आहे आणि त्याचं जे बॅटर आपण बाहेरचं कव्हर केलेलं आहे ते देखील फ्लेवरफुल आहे. नक्की ट्राय करा. ही मस्त यम्मी फ्लेवरफुल डिश तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हिंदूंचं नवीन वर्ष जे असतं ते गुढीपाडव्याला चालू होतं, पण व्यावहारिकदृष्ट्या 31 डिसेंबर हा वर्षाचा शेवटचा दिवस मानला जातो आणि 1 जानेवारी हा वर्षाचा सुरुवातीचा दिवस मानला जातो. आज 31 डिसेंबर आहे. ही पार्टी डिश, पार्टी स्नॅक्स तुम्हाला आवडलं असेल अशी आशा धरते आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. असंच Leena's Sugrankattaवर भरभरून प्रेम करा आणि मी तुम्हाला आश्वस्त करते की येणाऱ्या वर्षात अजून छान छान रेसिपीज, नवनवीन रेसिपीज आणि त्याचबरोबर पारंपरिक रेसिपीज पण मी दाखवीन. चला तर मग उद्या परत अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला नक्की या. तोपर्यंत बाय.